नमस्कार, नर्मदे हर. आपण आता आलेलो आहे देवराई फाउंडेशनच्या रोपवाटिकेमध्ये. झाडं भरण्याचं आपलं काम चालू आहे. हा बावीस फुटी हौद्याचा ट्रक गच्च भरून आपण झाडं घेऊन चालू आहे आपल्या देवराईसाठी. आणि इथं रोपं कशी तयार करायची ते आपल्याला मावशी दाखवतात. अशी छोट्या बॅगेतली झाडं घेऊन अशी त्याचं मोठ्या पिशवीमध्ये स्थलांतरण चाललं आहे. ह्याच्यात शेणखत आणि माती कालवली ना?
हा.
हां. आणि ते असं अर्धी भरायची का पूर्ण भरायची?
नाही, आधी थोडं टाकायचं खाली, झाड लावायचं आणि परत ही माती टाकायची अशी आणि आदळायची अशी.
हां. बर. हां, अशी तो गट्टू गट्टू बुडला पाहिजे.
हां, गट्टा बुडला पाहिजे.
हां, आणि असं आपटून परत थोडी माती टाकायची.
थोडी माती टाकायची.
आणि ही माती भरण्याचं हत्यार बनवलं आहे प्लास्टिकच्या पिशवी ह्याच्यापासून, बाटलीपासून.
हां, ही बाटलीपासून.
चालेल. हे असं पद्धतीनं छोट्या पिशवीतनं मोठ्या पिशवीमध्ये रोपांचं स्थलांतरण चालू आहे. हे सगळे आपले रेवा भक्त आलेले आहेत झाडं भरण्यासाठी. नर्मदे हर.